सगळ्यात महत्त्वाचं बोर्डाच्या पेपरला very IMP question, complete the following. पहिल्याचं दुसऱ्याशी काहीतरी रिलेशन आहे, दुसऱ्याचं तिसऱ्याशी काही रिलेशन आहे, हे आपल्याला फाइंड करायचं आहे. तुम्हाला काही रिॲक्शन दिलेलं आहे की जे बोर्डाच्या पेपरच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहे. NH3 plus HCl काय दिसतंय? दोन रिॲक्टंट पासून एक प्रोडक्ट तयार होतंय, कंबाईन, दोन मित्र घट्ट मैत्री, कॉम्बिनेशन रिॲक्शन सांगितलं. त्याच्यानंतर Fe plus CuSO4, FeSO4 plus Cu. आता बघा याच्यामध्ये काय होतं, Fe आणि SO4 हे काय होत आहेत, एकमेकांबरोबर कंबाईन होत आहेत, कंबाईन होत आहेत. मग याला काय म्हणणार तुम्ही? डिस्प्लेसमेंट. आणि Cu बाजूला, म्हणजे जो जास्त काय म्हणतो आपण त्याला, जास्त पॉवरफुल आहे तो कमी पॉवरफुल वाल्याला काय करतो, डिस्प्लेस करतो. याला आपण डिस्प्लेसमेंट रिॲक्शन म्हणत असतो. तुम्हाला सांगितलं दोन मित्र आहे, त्यांच्यामध्ये तिसरा मित्र आला जो जास्त पॉवरफुल आहे तो काय करत असतो, कमी पॉवरफुल वाल्याला हे करत असतो, ही लक्षात ठेवायचं आहे. पुढे शुगर आहे C12H22O11, या शुगरला आपण हीट केली, त्याचं काय झालं, स्प्लिटिंग झालं, 12C तयार झाले कार्बन आणि 11 H2O तयार झाले. याला आपण डिकम्पोजिशन, डिकम्पोजिशन म्हणजे आपण त्या शुगरला हीट देऊन त्याचं काय करतो, ब्रेकडाऊन करतोय, ब्रेकडाऊन, दोन मित्र, ब्रेकडाऊन झालं, डिकम्पोजिशन रिॲक्शन. त्याच्यानंतर आता इथे H2O पाणी आणि कार्बन डायऑक्साईड एकत्र येऊन हायड्रोजन कार्बोनेट तयार झालेला आहे. दोन पासून काय तयार झाला, एक तयार झाला. एक तयार झाला म्हणजे कुठली रिॲक्शन येणार तुमची, Combination reaction, combination reaction, very simple.